परफेक्ट जबरदस्त झाले, छान वडी झाले, टिकनेसही परफेक्ट आहे, वडी पण छान पडले. नमस्कार मैत्रिणींनो, मी सावित्री रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण ओल्या नारळाची वडी कशी बनवायची ते बघणार आहोत. तुम्ही जर या चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईकही करा. मी ओला नारळ किसून घेतलेला आहे आणि कढईवर गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढई ठेवून मी गॅस मंद आचेवर ठेवणार आहे. आता कढईमध्ये मी तूप टाकून घेते आणि तूप टाकून घेते तीन चार चमचे तूप टाकून मग गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. नाहीतर आपण गॅस जर फुल ठेवलो तर ते आपलं किस जळू शकतो. मी आता ओलं नारळ किसून घेतलेला ते टाकून घेणार आहे आणि खोबऱ्याचं किस टाकते आणि गॅस मिडियमवर ठेवते. हाय हीटवर जर गॅस ठेवायचा ठेवला तर त्याचा रंग वेगळा बदलतो. मी पूर्ण संपूर्ण किस टाकून घेते कढईमध्ये आणि त्याचं मॉइश्चर जर <clears throat> बऱ्यापैकी ते कमी होत असेल तर तोपर्यंत मी परतून घेणार आहे. ओल्या नारळाची वडी एकदम असं मस्त आणि छान लागते आणि त्याचं टिकनेसही मस्त लागतो. आपण चार पाच मिनिटं परतून घेणार आहोत जेणेकरून या खोबरेल खोबऱ्याचं मॉइश्चर कमी होईल. थोडंसं मग खोबरं सुकू होईपर्यंत सुक्कं होईपर्यंत आपण भाजून घेऊयात. मीडियम हीटवरती गॅस ठेवायचा आणि आता तो सुट्टा सुट्टा झालाय, तुम्ही बघू शकता. आता आपण व्यवस्थित परतून घेऊया आणि त्याचा रंग पण सुरेख झालेला दिसतोय आणि <clears throat> बघा कसा सुट्टा सुट्टा झालेला आहे खोबरं. आता आपण याच्यामध्ये दुधावरची साईची क्रीम घालू घालतो. अर्धी वाटी किंवा एक वाटी आपल्याकडे, जेणेकरून घरामध्ये आपण साईवरची दुधावरची साई काढतो ना, ते टाकून व्यवस्थित परतून घेऊया. आणि हे साखर दीड वाटी मी साखर टाकून घेते आणि साखर टाकून व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. साखर घालून ते नीट व्यवस्थित परतून घेऊया. मग आता ते चांगलं मिश्रण घट्ट होईपर्यंत आपण परतून घेऊया व्यवस्थित आणि ते असं ओलसर राहायला पाहिजे नाही आहे, ते एकदम घट्ट झालं पाहिजे. आपण एक थाळी घ्यायची, मग त्याला तूप लावून घ्यायचं, मग ते मिश्रण थाळीला चिटकणार नाही आणि मिश्रण याच्यामध्ये आपण नंतर ट्रान्सफर करणार आहोत. म्हणजे ते बघा खोबऱ्याचा किस कसं एकदम घट्ट झालेला आहे.
मग मी आता गॅस बंद करून एका थाळीमध्ये ट्रान्सफर करून घेते. मग ते सात आठ तास आपण <clears throat> ते सेट करायला ठेवूया. आपण एकसारखं स्प्रेड करून घेऊया आणि त्यानंतर काजूचे काप मी स्प्रिंकल करते. ऑप्शन आहे आपल्याकडं असेल तर टाकूया, नसेल तर नाही. मग ते जर आपण काजूचे पिस्त्याचे जर काप टाकले ना एकदम असं सुंदर दिसतं. मग आपण सेट करायला ठेवूया. सात आठ तास आपण सेट करायला ठेवूया. मग आपण कसं करतो, गडबडी दोन तासाने बघायचं, तसं काही करायचं नाही. मग आता आपण सेट करून घेतलेला आहे सात आठ तास. वडी पण <clears throat> छान झालेली आहे. बघा एकदम मस्त. मी सुरीने एका सुरीच्या साहाय्याने कट करून घेते. वडीचे काप आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे छोटे मोठे आपण करू शकतो. वडी पण छान पडले असं बघा, त्याचा टिकनेसही किती मस्त झाले आणि जबरदस्त एकदम परफेक्ट झालेला आहे. चला तर मग आपली नारळाची वडी तयार आहे. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस जरूर सबस्क्राईब करा. बघा नारळाची वडी एकदम मस्त झालेली आहे. चला तर भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.